नमस्कार मित्रांनो, मी Sandeep Erande आणि आज आपण असं एक विषय बघणार आहोत की बुवा एका छोट्याशा चिमुकलीनं शेतकऱ्याच्या परिस्थितीवर जे व्यथा मांडलेले आहे ते ऐकून आपल्यासुद्धा डोळ्यात पाणी येईल. म्हणजे इतक्या जबरदस्त व्यथा त्या चिमुकलीने शेतकऱ्याच्या परिस्थितीवर मांडलेल्या आहे. तर ह्या व्यथेला, तिच्या त्या व्हिडिओला मित्रांनो एवढं लाईक आणि शेअर करा की ते शासनापर्यंत ते व्हिडिओ पोहोचला पाहिजे. तर चला आपण तिच्या व्यथा त्या कशा मांडल्या त्या आधी बघूया.
धरणी माय कशी बशी पोचली, कोपला हो वरून राजा, ढगफुटीही झाली. पाण्यानं लुटलं धान, त्यानं केलं सारं वजा. नशिबाच्या पुढं थकला शेतकरी बाप माझा. वावरात शिवारात झालं बघा पाणीच पाणी. हातातोंडाचा घास गेला, पीक गेलं ना वाहुनी. हंबरती गुरढोर धन्याला पाहुनी. आक्रोश करी मुका जीव, सोडवायला नाही कोणी. वाहून गेली जनावर, हतबल झाला बळीराजा. नशिबाच्या पुढं थकला शेतकरी बाप माझा. असलं कसलं इगिन आलं, फाटलं रे आभाळ. उसानी तर मान टाकली, डाळिंबाचं गेलं डोळ. करपली हो मूग मटकी, कुठं लावावं ठिकाळ. हात धुवून शेतकऱ्याच्या माग लागला या काळ. बघा मायबा किती तळमळतोय बळीराजा. नशिबाच्या पुढं थकला शेतकरी बाप माझा. ए देवा, ए देवा, ए देवा, तू सत्याचा वाली ना रे. 8 महिने झालं प्रत्येक जण कोरोनाच्या भीतीने घरात होता. त्याच वेळेस माझा शेतकरी राजा प्रत्येकाचं पोट भरण्यासाठी न घाबरता शेतात उभा होता. त्याचीच शिक्षा दिलीस का रे? त्याचीच शिक्षा दिलीस का रे? त्याचीच शिक्षा दिलीस का रे? दैवानं दिलं पण नशिबानं नेलं.
शेतकऱ्यासाठी सांगा इथं कुणी काय केलं? अंत नका पाहू, होतं नव्हतं तेवढं वाहून गेलं. कर्जमाफी करा सरकार, ऐका एवढं बोल. सह्याद्री मी लेक शेतकऱ्याची मांडते गाराणं विनंती माझा. नशिबाच्या पुढं थकला शेतकरी बाप माझा.
हे जे बघितलं मित्र आपण, त्या चिमुकलीचा जो व्हिडिओ बघितला, म्हणजे तिनं मांडलेल्या व्यथा बघितल्या, तर खरंच डोळ्यातून अश्रू येतात. म्हणजे इतके भयानक वास्तव शेतकऱ्याचं आहे आणि तिनं त्या परिस्थितीमध्ये ते मांडलेलं आहे. म्हणून ह्या चिमुकलीला आपल्या सगळ्याच्या वतीनं खूप खूप असे मनापासून तिचे आभार आपण मानूया. आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांनो आपल्याला शेअर आणि लाईक करायचं आहे आणि आपल्या चॅनलला बी असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईबर करा. <clears throat> जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.